पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे तुमचं सगळ्यांचं स्वागत करते.
तुम्हाला दाखवते.
इथं आम्ही एका साईडला बसलो होतो सगळेजण.
अभिराज कुठं निघून
अचानक अर्णवचे पप्पा तिकडे जायला लागले. आम्ही सगळे पण खूपच घाबरलेलो. इथं सगळे लॉक लावले होते मध्ये, ग्राउंडमध्ये कोणी जाणार नाही म्हणून.
कस काय गेला रे तो?
आणि अचानक काय झालं,
कस काय गेला?
अचानक अभिराज त्या साईडला निघून गेला आणि लॉक वगैरे लावेल होता आणि तो त्याच्या पुढेही जात होता.
बापरे बापरे, कस काय गेलाय तो?
अय चल रे, अय घुसू नको बर का.
कडे टाकलाय का लॉक लावलाय?
डायरेक्ट त्यात निघून आहो.
बापरे, मग आता सगळं
चल रे, अय तिथं नको घुसू बर का.
जाऊन पडशील अभि इकडे.
चल पट.
कस काय गेला?
निघ निघ बरं, कसं काय निघतो? नको रे, तू नको जाऊ. तो बरोबर निघेल.
बापरे,
कसं काय निघतो? निघ निघ बरं.
अय तिकडेच राहून जाईल तू. अटकला बिटकला तर काय कर नाही आता. बापरे,
यायचं नाही आहे इथून, कसं यायचं नाही.
एवढं काय त्याला काय
दुसरे घुस निघ ना इथून, डोकं काढ ना इथून, डोकं काढ ना. हळूहळू हळूहळू. हा हा, निघ निघ निघ. Very good.
खरं नाही बाई.
बच्चे.
इकडे दाखवा दाखवा इकडे तू.
यार.
पॅन्ट वरती करा, पॅन्ट वरती करा त्याची. खाली खाली.
चल ना, चल.
कसा गेला होता अर्णव तू?
हे इथून गेला होता, इथून.
अरे बापरे बापरे बापरे, डायरेक्ट निघाला नसता तर इथंच राहिला असता.
अय अय अय, हे इकडे गेला होता इथून.
बापरे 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 बापरे, त्याचा एक नंबरचा हुशार.
चला आता, चल चल ना, चला.
मग तू कशाला आला होता? आम्ही तिकडे उभा होतो ना.
इथं अय, इथं उडी मार. जाऊ दे रे, मार ना, गवत गवत आहे अंदर.
मारायचं ना बेटा. माहिती इथं ससाचा पिलू का अटकला वाटत.
<laughs> चल ना, चल. तो कसं तरी मग तिकडनं निघणार नाही ना.
निघणार नाही बेटा तिथून.
तिथं मध्ये आहे का कोणी?
एवढं पूर्ण लॉक लावेला इथं ग्राउंड मध्ये. तू अटकला ना तिथे निघणारच नाही बाहेर.
हं? जायचं नाही कुठेही, निघत नाही बरं का. गाडी जाईल, गाडी घेऊन जा. हळू बरं लागेल.
आळू बर का बेटा.
हे असं आहे पाय.
ज्यांच्या कमरेचा व्यायाम होत नाही त्यांना. त्याच्यावर बसायचं ना अर्णव.
याच्यावर असं आहे पाय हा.
अरे बापरे,
मी डायरेक्ट चालून जातो बरं का, मला बीबी हळू हळू ते मला डायरेक्ट पर्यंत पडते याच्यावर. हॅलो हॅलो.
अय, पडशील, पडून जाशील अभिराज. मला पण येत ते. नको मोठ्या माणसाचा बेटा ते. अभिराज.
मम्मी, इकडे मला याच्यावर बसायचं, बसू देते का याच्यावर?
कशावरती?
काय मी त्याच्यावर इकडे इकडे मम्मी.
कशा याला हा कुठं बसतो पाव बरं.
Mau पोऱ्याकडे घेऊ ना.
अभिराज, चल रे.
लक्ष दिलं.
त्याची हौसच होत नाही.
लक्ष दिलं नाही तर.
अभिराज, चल.
एक वेळेस जाणार नाही, पॉलिसी करून टाकणार.
गाडीचं.
रनिंग.
चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ पाहत राहा.
अर्णव यार, अर्णव, अर्णव पाय ना अर्णव. Running, running, come come. इकडे इकडे, याच्यावर करा, याच्यावर सर, याच्यावर जा. अभि, याच्यावर, याच्यावर.